अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shreeswamisamarth. स्वामी हे सर्वस्व या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या स्वामी भक्तांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आहे 5 एप्रिल आणि आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी आजचा दिवस हा परमभाग्याचा आहे, कारण आजच्या दिवशी तिथीनुसार परमपूज्य गुरुमाऊलींचा जन्मदिन आहे. आणि जेव्हा जेव्हा पृथ्वीवर परब्रह्माने अवतार घेतला तेव्हा त्यांची जन्माची वेळ ही 12 वाजून 39 मिनिटांचीच होती. भगवान रामसुद्धा पृथ्वीवर याच वेळी जन्माला आले. नंद आणि यशोदा यांनी शनी प्रदोषाची 15 वर्ष कठोर तपश्चर्या केली आणि त्यामुळे साक्षात भगवान श्रीकृष्णाचे लालन पालन करण्याचे पुण्य त्यांच्या पदरी पडले. त्याचप्रमाणे आपल्या गुरुमाऊलींच्या आईनेसुद्धा शनी प्रदोषाची कठोर तपश्चर्या केली आणि त्यामुळेच आपल्या गुरुमाऊलींचा बरोबर 12 वाजून 39 मिनिटांनी जन्म झाला. अगदी कृष्णाप्रमाणेच त्यांनी बालपणी अद्भुत अशा लीला केल्या. मोठेपणी आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना भारतीय संस्कृतीचं जतन आणि संवर्धन केलं. दुःखी कष्टी लोकांना त्यांनी स्वामी मार्ग दाखविला आणि त्यांना दुःखमुक्त केलं. आणि स्वामी सेवा ही भारतापुरतीच मर्यादित न ठेवता त्यांनी परदेशातही स्वामी सेवेचा प्रसार केला. अशा या गुरुमाऊलींना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभावं हीच आपण सगळे स्वामी भक्त प्रार्थना करूया. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओसहित. तोपर्यंत Shreeswamisamarth.